CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
खापा-पारशिवनी रोडवरील कोथलुणा गावालगत असलेल्या झुडपी जंगलाला अचानक आग लागली. ही आग वेगाने पसरत असल्याने गावात घबराट पसरली. कोथुलणा येथील शंकर हरेकर आणि निमतलाई येथील CT India News reporter Rahul Kadu यांनी सावनेर येथील सेवेकरींशी संपर्क साधला. ग्रुप ऍडमिन समाजसेवी भूषण कुबडे यांनी तात्काळ सावनेर नगर परिषद अग्निशमन विभागाचे अधिकारी तुषार सुखदेवे यांना ही माहिती दिली. सुखदेवे साहेबांनी स्वतः अग्निशमन गाडी घेऊन घटनास्थळी जाण्यास सुरुवात केली. सावनेर कोथलुणा अंतर मोठं असल्याने भूषण कुबडे यांनी खापा शहराध्यक्ष पियुष बुर्डे यांच्याशी संपर्क साधून खापा येथूनही अग्निशमन गाडी कोथलुणाकडे रवाना केली. गावकरी आग विझवण्यासाठी शेतात वापरले जाणारे 80 ते 100 हँडपंप, पाण्याचे ड्रम आणि फवारणी यंत्रणाचा वापर करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करू लागले. अखेर खापा आणि सावनेर येथून आलेल्या अग्निशमन गाड्यांनी संयुक्तरित्या आग आटोक्यात आणली. या कारवाईत फायर ऑफिसर तुषार सुखदेवे आणि फायरमॅन शुभम गोलाईत, कृष्णा बंबळ, जीतू जीवतोडे, नगरपालिका खापा येथील अग्निशमन वाहक चालक समीर पठाण, धनराज मधुमक्के, संजय महातो यांचे योगदान उल्लेखनीय ठरले. गावकऱ्यांनी तत्परतेने आणि प्रशासनाच्या जलद प्रतिसादामुळे मोठी हानी टळली. CT India News साठी नागपूर जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी राहुल कडू.
छोटा वाला बनाइए। मैं फिर इंस्टाग्राम पे स्टोरी डाल देता हमारे का। तेरे हाथ में कशी का आग लगी? वो तो यो है ना, तेरे पास आए ड्यूटी होगी।
काही फायदा नाही आहे.
कधी आणखी म्हणजे मुलगून राहिली आहे.